आपल्या हरियाणामध्ये अ, त्या ठिकाणी पन्नास जागा आपल्या निवडून बी जे पीच्या आलेल्या आहे आणि एक्झिट पोलचे रिपोर्ट होते की त्या ठिकाणी काँग्रेस सत्तेवर येणार, पण एक्झिट पोलचे रिपोर्ट जे होते ते खरे ठरले नाही आहेत. आणि त्या ठिकाणच्या जनतेच्या मनामध्ये मात्र नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेल्या कामांचा एक लेखाजोखा त्यांच्या मनामध्ये होता आणि एवढ्या परिस्थितीमध्ये क्लिअर मेजॉरिटी निवडून आणणं हे अत्यंत अवघड होतं. मग मागच्या वेळेला क्लिअर मेजॉरिटी आली नव्हती, पण या वेळेला मात्र क्लिअर मेजॉरिटी बी जे पीला मिळालेली आहे. जम्मू काश्मीरमध्येही सरकार येईल अशी आमची अपेक्षा होती. थ्री सेवन्टी आर्टिकल हटल्यानंतर त्या ठिकाणचा आतंकवाद जवळजवळ नाईंटी फाय पर्सेंटपेक्षा जास्त संपलेला आहे. त्या ठिकाणी दोन करोड अकरा लाखापेक्षा जास्त टुरिस्ट थ्री सेवन्टी आर्टिकल हटल्यानंतर तिथं आलेले आहेत. त्या ठिकाणचं डेव्हलपमेंट चांगलं होत आहे. रेलचं डेव्हलपमेंट असेल, रोडचं डेव्हलपमेंट असेल, बेरोजगारांना कामाचा विषय असेल, असे अनेक नवीन नवीन प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी सुटत आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला चांगलं यश मिळेल अशी अपेक्षा होती. पण जम्मूमध्ये मात्र बी जे पीला चांगलं यश मिळालेलं आहे. काश्मीरमध्ये तेवढ्या जागा त्यांच्या निवडून आल्या नाही, पण त्या ठिकाणी नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांनी तिथं चांगलं काम करावं. पण हरियाणामध्ये मात्र आम्ही तिसऱ्यांदा त्या ठिकाणी निवडून आलेलो आहोत आणि बी जे पीला एक प्रचंड अशा पद्धतीचं यश मिळालेलं आहे.